असं काही मी माझं कपाट सेट केलेलं आहे. तर खूप पसारा झाला होता आणि ही मी होती एक महिन्यापासून साफ करायचं करायचं वेळच भेटला नाही आणि मुलं स्कूलला गेलेली होती, तर म्हटलं चला क्लिनिंग करून घेऊया. आणि जाळी झाली तर मच्छरसुद्धा होतात आणि वातावरण खराब असल्यामुळे पावसाचं वातावरण राहतं तर भरपूर असे मच्छर होतात, त्यामुळं म्हटलं चला क्लिनिंग करून घेऊया एकदाची. तर हॉलची क्लिनिंग करून झाल्याच्यानंतर मी ते बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये माझा वॉर्डरोब खूप खराब झालेला होता आणि त्याच्या आजूबाजूलासुद्धा जाळी वगैरे झाली होती, धूळ झाली होती. तर मी हे पूर्ण क्लीन करून घेतलं. त्यानंतर थोडंसं मेकअपचं सामान माझं अस्तव्यस्त झालं होतं, ते सुद्धा मी क्लीन करून घेतलं. त्यानंतर सगळं व्यवस्थित ठेवून दिलं आणि बांगड्यासुद्धा माझ्या इकडं तिकडं पसरून गेल्या होत्या, तर त्यासुद्धा मी एकत्र करून घेतल्या. आणि Hello, welcome to my new blog. तर माझ्या हॉलची साफसफाई झाल्याच्या नंतर मी आंघोळ वगैरे केली, जेवणसुद्धा झालं, घरातली पूर्ण कामं आवरून झाली आणि आता तेवढंसं काम बाकी आहे. मुलं गेलेली स्कूलमध्ये, त्यांना यायला वेळ लागेल. तर आता मी 12 वाजता व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे आणि मुलं येतील माझे 2 वाजता. तर ते आल्याच्यानंतर त्यांचं जेवण वगैरे राहील, तोपर्यंत मग मला बाकीचे कामं करता येणार नाही. तर ते येत नाही आहेत तोपर्यंत मी घरातली कामं करून घेते. तर दादा आणि आरुष आलेला आहे आणि दादा इथं जेवायला बसलेला आहे आणि आल्या आल्या त्यांनी अभ्यास केला आहे आणि आरुष अजूनही अभ्यास करतो. आला, फ्रेश झाला आणि कपडेसुद्धा नाही घातले, तसंच अभ्यास करायला लागलेला आहे. आणि इथे दादा जेवण चालू आहे दादाचं. आरू, तुला जेवायचं नाही का? जेवण खाऊन घे म्हणजे नाही. ट्युशनला पण जायचं यांना 4 वाजता आणि आता वाजलेले आहेत 3:30. अर्ध्या तासामध्ये यांच्यावाला जेवण आणि अभ्यास होणार आहे का? आणि TV बघत बघत चालू आहे जेवण पण अभ्यास पण, है ना? तर मला रॅकचे हा एक पेपर आणि हा एक पेपर आणि इथला एक, म्हणजे असे 3 बाजूचे पेपर मला चेंज करायचे. तर मी आता ते इथला पसारा काढते, इथला पण काढते आणि तेवढे पेपर लावून घेते. किचन हे किती आवरायला घेतलं ना तरी हा पसारा होतच राहतो आणि मी हप्त्यातून एकदा दोनदा हे पेपर मी चेंज करत राहते, कारण त्याच्यावरती भरपूर धूळ आणि चिकटपणा येतो. किचनला खिडकी नसल्यामुळे पूर्ण भांड्यावर आणि असं भीतीवरती चिकटपणा येतो. तर मी हप्त्यातून एक वेळा क्लिनिंग करून घेत असते.
तो इथला पेपर काढून असा चेंज केला आहे आणि हे टोपांचं सेक्शन व्यवस्थित केलं आहे आणि इथं पण हे ग्लास वगैरे तांब्या तर हे पण व्यवस्थित केलं आहे. आणि हा एक खालचा फ्लोर राहिला होता ग्लासांचा, तर तो पण पेपर काढून व्यवस्थित क्लिअर करून घेतला आहे. तर अशा प्रकारे मी माझी पूर्ण रॅक सेट केलेली आहे. तर फायनली माझ्या घरातली सगळं आता कामं आवरून झाली, आज साफसफाई झालेली आहे आणि आहे थोडंफार, तर ते मी आता step by step back to back करत राहील. आणि तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा वेळ झाली आहे. तर मी आज डाळ बाटी करणार आहे. तर डाळ बाटी मी गव्हाच्या पिठापासून करणार आहे. तर चला मी आता जेवणाला सुरुवात करते आणि मी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवा आणि याच्यामध्ये ओवा असा क्रश करून टाकायचा आहे, जेणेकरून थोडासा सोडा, तर चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद आणि थोडीशी तीळ टाकणार आहे मी याच्यामध्ये. तर इतके मी तीळ घेतलेले. तर हे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी तूप टाकणार आहे. तुम्ही हवं असलं तर तेलसुद्धा टाकू शकता. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे आणि छानसं असं नरम पीठ, सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे मी. बॉल्स बनवून घेते. त्याला उकळी आलेली आहे. तर याला मी आता थोडंसं झाकण ठेवून वाफून घेते. तोपर्यंत मी डाळीची तयारी करते. डाळ बनवायला घेतली आणि आता कुकरला शिजायला लावते. आणि याच्यामध्ये टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि पाणी. तर मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. आणि आता आपण याला कट करून घेऊ. तर इथं आता हे गार झालेलं आहे, तर मी याला कट करते. तर अशा प्रकारे आता आपण हे मी पूर्ण हे कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. ते मी एक टाकून बघितलं होतं, तर तेल गरम झालं आहे. आता मी हे एक बघा इथे हे छानशा अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर मी ह्या सगळ्या तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. माझं जेवण बनवून झालेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलंय. तर इथे मी बनवलेलं आहे वरण, मस्तपैकी अशी डाळ डाळ वरण दोन्ही पण. आणि इथे आहे राईस, इथं आहे मिरचीचा ठेचा झणझणीत असा, आणि इथं आहे आपली डाळबट्टी झालेली आहे पूर्ण, आणि इथे आहे कांदा. तर आता मी हे वाढून घेते आणि दादा याचा रिव्ह्यू देणार आहे आज. चला तर तर इथे मी आता बट्टी चुरून दाखवतो. बट्टी मस्त कुरकुरीत झालेली आहे छानशी अशी. हे बघा, दुसरी पण दाखवते. आवाज येत असेल थोडाफार. आणि आता याच्यावर मी वरण टाकते, डाळ टाकते. इथे ठेचा, लिंबू. तर आता आपण दादाला याचा रिव्ह्यू घ्यायला लावणार आहे, रिव्ह्यू देणार आहे दादा. हे घे दादा आणि रिव्ह्यू दे, कसं झालंय खरं खरं सांगा.
छान झालंय.
आमच्या सगळ्यांची जेवणं झाली. तुम्ही बघितलं मी आज डाळबट्टीचा बेत केला होता आणि एकदम छान झाली, अप्रतिम झाली होती. दादा, तुला कशी वाटली? आज दादाने रिव्ह्यू दिला होता ज्या डाळबट्टीचा आणि दादाला डाळबट्टी खूप आवडते. तर कशी वाटली तुला?
चांगली.
त्याला चांगली म्हटलं ना त्याचं एक्सप्रेशन असंच असतं. <laughs> चांगली असो कशी का असा ना, तर तो असेच एक्सप्रेशन देतो. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.